नुकतेच महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प हा महाराष्ट्राच्या जनतेपुढे जाहीर करण्यात आला आहे, ज्यामध्ये शेतकरी व महिलांना जास्त प्राधान्य देण्यात आले. याबाबत संक्षिप्त माहिती देण्याकरिता हिंगोली येथे हिंगोलीच्या भाजप कार्यालयामध्ये माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली. याबाबत प प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात नवीन योजनांच्या घोषणा करण्यात आल्या, त्याबाबत सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत दिली. तर काय असतील ह्या नव्या नव्या अर्थसंकल्पानुसार योजना, ते आपण बघूयात. अठ्ठावीस जून रोजी सादर झालेल्या अतिरिक्त अर्थसंकल्प शेतकरी व महिला, मुली व बेरोजगार तरुण वारकरी यांना मोठा दिलासा देणारी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनुसार एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. त्यासोबतच शुभमंगल सामूहिक विवाह योजनेमध्ये पंधरा हजाराने वाढ करून आता पंचवीस हजार इतके अनुदान देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजना अंतर्गत महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. यासोबतच शेतकऱ्यांसाठी शेतीच्या नुकसानापोटी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन लाख पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या कृषी वीज पंपाचे वीज बिल संपूर्णपणे माफ करण्यात आले माफ करण्याचा निर्णय देखील यावेळी अर्थसंकल्पात घेण्यात आला. तसेच यापुढे कृषी पंपांना लागणारी वीज ही मोफत दिल्या जाईल अशी घोषणा सरकारने केली आहे. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.